बॅगेत महिलेचा मृतदेह, जिल्ह्यात खळबळ. पेण तालुक्यातील दुरशेत जंगल भागातील रस्त्यावर एका महिलेच्या बॅगेत मृतदेह सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. हा मृतदेह कोणीतरी बाहेरून घेऊन येऊन या परिसरात फेकून दिल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेचा पेण पोलीस अधिक तपास करत आहेत.
नाव दशरथ रामदास गावण, अ, राहणार दुरशेत, दुरशेत सरपंच. अ, मी अ, सदर अ, अ, दुरशेत ते अ, राष्ट्रीय महामार्ग चुनाभट्टी इथे अ, सलग दोन तीन दिवस मुलीला सिक्युरिटी इथे कॉलेजला जात असल्यामुळे तिला सोडण्यासाठी मी दुरशेत फाटा येथे अ, सलग तीन चार दिवस अ, घेऊन जात होतो. परंतु तिथं अ, थोडा सौम्यवास येत होता रस्त्यावरून जाताना अ, चुनाभट्टीच्या शंभर मीटर अंतरावर. नंतर अ, चौथ्या पाचव्या दिवशी अ, तिथं उग्रवास थोडा वाढल्यामुळं मी सदर अ, जागेची पाहणी करण्याकरता आम्ही रात्री साडेदहाच्या सुमारास मी अ, सरपंच दशरथ गावण आणि अ, माजी उपसरपंच शरद गावण या त्या जागेवरती गेलो आणि सदर जागेवरती गेल्यानंतर अ, दुरशेत रस्त्याच्या अ, साईडपट्टीच्या अ, बालगंगा नदीच्या बाजूला तिथे एक बॅग नजरेत आली. अ, त्या बॅग नजरेत आल्यानंतर आम्ही सदर ते जाग जवळ गेल्यानंतर थोडासा वास त्या बॅगेतून येत असल्याचे आम्हाला दिसून आले. नंतर मग आम्ही अ, रात्रीची वेळ असल्यामुळं, साडेदहाचा टायमिंग असल्यामुळं आम्ही सदर अ, जास्त पाहणी करता आली नाही, म्हणून आम्ही सकाळी पुन्हा त्या जागेवरती दहा वाजता पोहोचलो. सोबत अम, खरोशी गावच्या पोलीस पाटील करुणाताई अ, सोबत होत्या. त्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर अम, अ, आम्ही टेमकर साहेबांना सुद्धा फोन केला. टेमकर साहेब सुद्धा तिथे आल्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर थोडीशी चेन उघडी होती आणि चेन बॅगची उघडी असल्यामुळे तिथे निदर्शनास आलं की त्या बॅगेमध्ये अ, केसांचा गठ्ठा दिसत होता. त्याच्यानंतर मग असे अ, त्या केसांवरती एक चाप लावलेला सुद्धा दिसत होता. त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ते अ, मृत प्रेत हे महिलेचं असल्याचं आढळून आले.
आज दुरशेत गावातील अ, सरपंच अ, दशरथ गावण यांनी सकाळी अ, दहा साडेदहाच्या सुमारास आम्हाला माहिती दिली की अ, दुरशेत फाटा येथे नदी किनारी, बाळगंगा नदी किनारी एका सुटकेसमधून दुर्गंधीचा वास येतोय. तर त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली. ते आम्ही तात्काळ स्टाफसह घटनास्थळी गेलो होतो. अ, त्यानंतर आम्ही ती बॅगेची पडताळणी केली, बॅगेची चेन वगैरे ओपन केली, तर त्यात आम्हाला एक अंदाजे तीस ते चाळीस वयोगटातील अ, महिला जातीच्या अ, अ, एक प्रेत मिळून आले. ते कुजलेल्या अवस्थेत होते. जवळपास चार ते पाच दिवस झाले असतील, म्हणून ग- घटनास्थळी फॉरेन्सिक टीम वगैरे सगळं प्राचारण करण्यात आले. त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे. तपास पथक वरिष्ठांच्या आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.